नमस्कार, Atmanand YouTube चॅनलमध्ये तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसाच्या आपण व्हिडिओ काढलेला नव्हत्या, तर चला म्हटलं आज एक छोटीशी आपण मठ्ठ्याची व्हिडिओ करून टाकू. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मठ्ठा. तर उन्हाळा लागलेले, आपल्याला असं थंडगार काहीतरी पिऊशी वाटतं, तर मग त्यासाठी मठ्ठा एकदम उत्तम उपाय आहे. तर इथं मी साहित्य घेतलेले, साखर घेतलेले, इथं एक वाटी दही घेतलेले, इथं अद्रकचा रस घेतलेले, जिऱ्याची पावडर घेतलेले, पुदिना बारीक चिरून घेतलेले स्वच्छ धुवून, इथं पण बारीक कोथिंबीर चिरून घेतलेले स्वच्छ धुवून, इथं मीठ घेतलेले, मिरची ठेचून घेतलेले, बर्फ घेतलेले आणि एक बाऊल आणि मिक्सरचं भांडं घेतलेले. तर आपण दही थोडंसं आधी बारीक मिक्सरमध्ये दळून घेऊ. इथं मी दही दळून घेतलेले एका बाऊलमध्ये आणि थोडंसं आपण फ्रीजमध्ये मी थोडं पाणी ठेवलेलं होतं थंड करायला, तर इथं पाणी टाकून घेणार आहे मी अजून. चांगला आपला अर्धा पाऊण लिटरचा ताक तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता साखर टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेणार आहे. अद्रकचा रस आपल्याला पाहिजे तेवढा आपण टाकू शकतो, मी तर सगळा टाकून घेतलेला आहे. जिऱ्याची पावडर पण, इथं मिरची ठेचून घेतलेले ती पण टाकलेले, इथं पुदिना टाकलेले मी आणि कोथिंबीर. तर आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळं साहित्य मी आता टाकून घेतलेले. मस्तपैकी आता आपला मठ्ठा तयार झालेला आहे. इथं मी बर्फ तयार करून घेतलेला होता, तर आपण आता मठ्ठ्यामध्ये बर्फ टाकून देणार आहे. आपला मठ्ठा मस्तपैकी थंडगार पाहिजे तोपर्यंत राहू शकतो. इथं मी ग्लासमध्ये आता मठ्ठा घेते. तर तुम्हाला आपला मठ्ठा आजचा कसा वाटला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कसा झाला मठ्ठा आपला आजचा?
एकदम छान झाला, सुंदर झाला. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.